नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गणेश चतुर्थी विशेष कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी कशी बनवायची हेच बघणार आहोत. आजच्या थाळीतील सगळे पदार्थ साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारे आहेत. अगदी एक ते सव्वा तासामध्ये ही थाळी तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मोदक करतो आहे, मोदकापासून सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि अर्धा कप दूध टाकला आहे. सोबतच एक टेबलस्पून दुधामध्ये दहा बारा केशर काळ्या मी भिजत टाकल्या होत्या, ते दूधसुद्धा इथेच टाकून घेतलं आणि एक कप इथे मी मिल्क पावडर टाकते आहे. इथे मी ही मिल्क पावडर घेतलेली आहे, तुम्ही डेअरी व्हाईटनरसुद्धा वापरू शकता. तर इन्स्टंट खवा तयार आपण करतो आहे आणि त्यापासून आज मोदक तयार करणार आहोत. आता हे मिल्क पावडर टाकल्यानंतर याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस सुरुवातीला कमीच ठेवायचा, यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने गुठळ्या जर दिसत असेल तर त्या मोडून घ्यायच्या व्यवस्थित. याला थोडीशी उकळी आली की गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती अशा पद्धतीने याला मिक्स करत राहायचं. सुरुवातीला हे मिश्रण खूप पातळ होतं आणि त्यानंतर हळूहळू हे घट्ट व्हायला लागतं आणि अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये आपला खोवा तयार होतो. बघू शकता सुरुवातीला हे मिश्रण पातळ झालं होतं आणि आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर जोपर्यंत या मिश्रणाचा गोळा व्हायला लागत नाही आणि हे मिश्रण कढई सोडायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस इथे मीडियमच ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरतीच खवा तयार करून घ्यायचा आहे. आता बघा पहिलेपेक्षा हे मिश्रण थोडंसं अजून घट्ट आलेलं आहे, तरीसुद्धा अजून दोन मिनिटं याला परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटानंतर हे मिश्रण तुम्ही बघा अजिबात कढईला हे चिपकत नाही आहे आणि याचा गोळा तयार होतो आहे, म्हणजे समजायचं आपला खवा तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता हा खवा जो आहे हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा, भरपूर गरम आहे, याला छान थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच यामध्ये साखर टाकायची आहे. जर गरम गरम खव्यामध्ये साखर टाकली तर मिश्रण पातळ होऊ शकतं, त्यामुळे खवा थंड करूनच त्यामध्ये साखर टाकायची आहे. तुम्ही जर इथे डेअरी व्हाईटनर वापरली असेल तर साखर टाकायची गरज नाहीये, कारण ते पहिलेच गोड असतं. दोन टेबलस्पून साखर इथे मी टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा वेलची पूड, काही ड्रायफ्रुट्स टाकले आहे, तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रुट्स वापरू शकता. थोडेसे पिस्त्याचे काप मी यामध्ये टाकले आहे आणि थोडेसे डेकोरेशनसाठी ठेवले आहे. यामध्ये तुम्ही सुकं खोबरं सुद्धा किसून टाकू शकता, ते सुद्धा छान लागतं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा एक गोळा याचा तयार झालेला आहे. आता लगेचच मोदक तयार करून घेऊया. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, मीडियम साईजचा साचा आहे, खूप जास्त मोठे नाही किंवा खूप जास्त छोटे यामध्ये मोदक तयार होत नाही, मीडियम आकाराचे तयार होतात. आता साच्यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप मी टाकून घेतलेले आहे डेकोरेशनसाठी आणि त्यानंतर जे मिश्रण आपण बनवून घेतलं होतं खव्याचं ते यामध्ये टाकायचं आहे साच्यामध्ये. साच्याच्या दोन्ही भागाला हे मिश्रण व्यवस्थित दाबून भरून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने.
व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आहे म्हणजे मोदकाला आकार खूप छान येतो. आणि त्यानंतर साचा जो आहे तो आपल्याला बंद करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता साचा बंद केल्यानंतर जे एक्स्ट्राचं मिश्रण बाहेर आलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित हाताच्या साहाय्याने दाब देऊन आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर साचा जो आहे तो उघडून घ्यायचा. तर बघू शकता इथे किती सुंदर मोदक तयार झालेला आहे, अगदी छान याचा आकार आलेला आहे. जे पिस्ता आपण डेकोरेशनसाठी वापरलेले आहे ते सुद्धा यावरती सुंदर दिसत आहेत. बघा आता मोदक जे आहे ते साच्यातून बाहेर काढून घ्यायचे आहे. आता याच पद्धतीने संपूर्ण मोदक जे आहे ते मी इथे तयार करून घेते आहे. साच्यातील सगळे मोदक इथे काढून घेते. आता जेवढं मिश्रण आपण इथे बनवलेलं आहे त्या मिश्रणापासून मीडियम आकाराचे अकरा मोदक तयार होतात. जर तुम्हाला एकवीस मोदक तयार करायचे असतील तर दोन कप मिल्क पावडर इथे वापरावी लागेल. बघा सगळे मोदक इथे मी तयार करून घेतलेले आहे. मोदक तयार झालेले आहे. आता लगेचच आपण भाजी करून घेऊया. भाजीसाठी इथे मी एक छोट्या वाटीभर पांढरे वाटाणे जे आहे ते रात्रभर भिजवून घेतलेले आहे. आता हे कुकरला लावायचे आहे. वाटाणे कुकरमध्ये टाकून घेतले. सोबतच एक मीडियम आकाराचा बटाटा घेतला, तो सुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक कप पाणी टाकून घेतलं, पाव चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मीडियम गॅसवरतीच कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर एक इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि एक चमचा जिरं इथं घेतलेला आहे. आता हे जे वाटण आहे हिरवं वाटण हे समोर सगळ्या पदार्थासाठी आपल्याला लागणार आहे. याला जाडसर वाटून घ्यायचं. बघा अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एका वाटीमध्ये याला काढून घेतलं. भाजीसाठी टोमॅटोची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर एक मीडियम आकाराचा टोमॅटो इथे घेतलेला आहे, त्याला मिक्सरवरती बारीक वाटून घेतलं. भाजीसाठीचं जे टोमॅटोचं वाटण आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे. आता एवढ्या वेळात आपला कुकर झाला, थंड सुद्धा झाला आहे. आता आपण वाटाणे चेक करून घेऊया. बघू शकता वाटाणे जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहे आणि यातला बटाटा जो आहे तो सुद्धा छान शिजला आहे. बघू शकता इथे लगेचच भाजी बनवून घेऊया. कढईमध्ये तीन चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये एक तेजपान टाकलं, अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. जे हिरवं वाटण होतं त्यातलं एक चमचा वाटण टाकून घेतलं. वाटण छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकली. टोमॅटोची जी पेस्ट आपण केली होती ती यामध्ये टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. टोमॅटो इथे कच्चा वापरला आहे त्यामुळे याला दोन तीन मिनिटं छान तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग टाकला, कोरडे मसाले टाकायचे आहे, एक चमचा घरचं लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, एक चमचा कसुरी मेथी टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. एक चमचा मीठ टाकलं आहे, पाव चमचा आपण वाटाणे शिजवताना मीठ टाकलं होतं त्यामुळे इथे थोडं कमी टाकलं. व्यवस्थित सगळे मसाले परतून घ्यायचे. थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे मसाले जळू नये म्हणून. आता पुन्हा याला तेल सुटतपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं एक दोन मिनिटं आणि त्यानंतर जे शिजवलेले वाटाणे आणि बटाटा होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकलं तर अर्धा कप इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ रस्सा इथे करणार नाहीये कारण पुरीसोबत भाजी खायची आहे तर ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी घट्टच पाहिजे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन तीन उकळ्याला येऊ द्यायचे आहे. बघा दोन तीन उकळे आलेले आहे, भाजी व्यवस्थित शिजली आहे. वाटाणा बटाटा पहिले शिजला होता त्यामुळे इथे शिजायला जास्त वेळ लागला नाही. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. थंड झाल्यावर या भाजीचा रस्सा पुन्हा घट्ट येईल. भाजी आपली तयार झाली आहे. लगेचच मसाले भात तयार करून घेऊया. कुकरमध्ये मसाले भात आपण तयार करतो आहे त्यामुळे तीन ते चार टेबलस्पून कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये काही खडे मसाले टाकते आहे. एक तेजपान, दोन दालचिनीचे तुकडे, एक मोठी विलायची, अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. त्यानंतर जे हिरवं वाटण आपण तयार केलं होतं त्यातलं एक चमचा वाटण टाकून घेतलं. पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये दहा बारा काजूच्या बिया टाकून घेतल्या आहे. यासुद्धा एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा एक मिनिटं परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे. सुके मसाल्यांमध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा कसुरी मेथी, चवीनुसार मीठ टाकलं आहे. एक चमच्याच्या जवळजवळ मीठ इथे मी टाकलं. अर्धा चमचा गरम मसाला टाकला. सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये काही भाज्या टाकायच्या. इथे मी हिरवे मटार, गाजर आणि बीन्स घेतलेले आहे. सगळ्या भाज्या मिळून एक कप भाज्या घेतल्या आहे. भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर एक कप तांदूळ इथे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यातलं पाणी काढून घेतलं. तांदूळ टाकल्यानंतर तो मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आता इथे भाताला पाणी टाकायचं आहे. एक कप तांदूळ घेतले होते त्यासाठी पावणे दोन कप पाणी टाकून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला उकळी आली की एक चमचा यामध्ये तूप टाकून घेतलं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये भात व्यवस्थित शिजला जातो. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कढी बनवून घेऊया. कुकर दुसऱ्या गॅसवरती मी ठेवलेला आहे. कढीसाठी एक कप आंबट दही घेतला आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून बेसन टाकून घेतलं. रवीच्या साहाय्याने हे बेसन दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी टाकून घेते आहे. कढी बनवताना आपण पुन्हा पाण्याचा वापर करणारच आहोत. इथे एक ग्लासाच्या जवळजवळ पाणी मी इथे टाकून घेतलं.
आता इथे एका गंजामध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं कढीसाठी. त्यामध्ये पाव चमचा मेथीदाणे टाकून घेतलेले आहे. मेथीदाण्याचा थोडासा रंग डार्क झाला की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जे हिरवं वाटण होतं ते अर्धा चमचा टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा धने पावडर आणि दोन तीन चिमूट हळद टाकली आहे. पाव चमचा हिंग टाकून घेतला आणि थोडीशी कसुरी मेथी टाकली आहे. व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि जे दह्याचं मिश्रण आपण बनवून ठेवलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढं इथे पाणी टाकायचं. कढी किती आंबट करायची आहे त्यानुसार पाणी टाकू शकता. इथे मी दही घेतलं होतं ते भरपूर आंबट होतं, त्यामुळे इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता कढीला एक दोन उकळ्या आणून घ्यायच्या आहे. बघा कढीला छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. अगदी झटपट आपली कढी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. कढी आपली तयार झालेली आहे. एवढ्या वेळामध्ये कुकरच्या दोन शिट्ट्या सुद्धा झाल्या आहे. भात आपण चेक करून घेऊया. भात बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. आता लगेचच एक मोकळी भाजी आपल्याला करायची आहे. तर कोबीची भाजी आपण करतो आहे. त्यासाठी दोन टेबलस्पून कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा जिरा आणि मोहरी दोन्ही मिळून टाकलेलं आहे. एक चमचा जे वाटण आपण हिरवं बनवलं होतं ते टाकलं. पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, पाव चमचा, अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं, व्यवस्थित मिक्स केलं. एक छोट्या आकाराचा टोमॅटो इथे मी टाकून घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर इथे दोन ते तीन टेबलस्पून भिजवलेली चना डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे चना डाळ नसेल तर कुठलीही डाळ वापरू शकता, मसूर डाळ किंवा मूग डाळ सुद्धा वापरता येईल. डाळ ही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर इथे कोबी घेतलेला आहे. तर दोन कप इथे कोबी मी चिरून घेतला होता, थोडासा जाडसरच चिरलेला आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता इथे डाळ शिजण्यासाठी पाणी लागेल तर पाव कप पाणी इथे मी टाकून घेतलं. व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅस आता अगदी कमी करायचा आणि दहा मिनिटं यावरती झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजते आहे तोपर्यंत पुऱ्यांसाठीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी दोन कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून रवा टाकून घेतला आहे. रवा टाकल्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट होत नाही. चवीनुसार मीठ टाकलं, एक चमचा साखर टाकली आहे, पिठी साखर. पिठी साखरेमुळे पुऱ्यांना रंग खूप छान येतो आणि त्या चवीला सुद्धा छान लागतात. आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पुऱ्यांचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पुऱ्यांचं पीठ भिजवताना ते अजिबात सैलसर भिजवायचं नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट होऊ शकतात.
त्यामुळे पाण्याचा अंदाज घेत घेत घट्टच पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीचं घट्ट पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. एवढ्या वेळामध्ये आपली कोबीची भाजी सुद्धा शिजलेली आहे. मध्ये एक ते दोनदा मी याला मिक्स करून घेतलं होतं, परतून घेतलं होतं. यातली डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे, इथे बघू शकता. कोबीची भाजी सुद्धा आपली तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकली आणि पाव चमचा गरम मसाला टाकला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गॅस बंद करून घ्यायचा आहे. झटपट आपली एक मोकळी भाजी सुद्धा तयार झाली. तर झटपट कोशिंबीर बनवून घेऊया.
आहे.
त्यासाठी पाव कप बारीक चिरलेली काकडी, एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो, एक छोट्या आकाराचा जाडसर किसलेला गाजर घेतला, पाव कप मोड आलेली मटकी, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. तडक्यासाठी एक टेबलस्पून तेल गरम करून त्यामध्ये पाव चमचा जिरं मोहरी टाकलं, हिरवं वाटण पाव चमचा टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकून घेतला. हा तडका कोशिंबीरवरती टाकलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दह्याची इथे कढी बनवली आहे, त्यामुळे कोशिंबीरमध्ये मी दही वापरलं नाहीये. तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता. आता इथे आपल्याला कच्च्या पपईची भजी बनवायची आहे. त्यासाठी एक छोट्या आकाराची पपई बारीक किसणीने किसून घेतलेली आहे. आता ही पपई एका बाउलमध्ये काढून घेतली किसलेली. त्यानंतर यामध्ये जे हिरवं वाटण होतं ते एक चमचा टाकून घेतलं. अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. एक चमचा लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, एक चमच्याच्या जवळजवळ मीठ टाकलं आहे. दोन चिमूट हिंग टाकून घेतला, ओवा टाकला आहे, तीळ टाकला आहे. एक छोटा चमचा ओवा आणि एक टेबलस्पून तीळ टाकले आहे. दोन मोठे चमचे यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे आणि आता बाकीचं तांदळाचं पीठ इथे टाकायचं आहे. तर एक मोठ्या वाटीभर इथे मी तांदळाचं पीठ टाकले आहे. पिठाचं प्रमाण इथे अंदाजेच टाकायचं आहे. बेसनाचं प्रमाण खूप कमी ठेवायचं आणि तांदळाचं पीठ जास्त टाकायचं आहे. तर पपईमध्ये किती मॉइश्चर आहे, किती ओलसर हा पपईचा किस आहे, त्यानुसार यामध्ये पिठाचं प्रमाण ठरेल. तर कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. एक मोठ्या वाटीभर मला इथे संपूर्ण पीठ लागलेलं आहे एवढं मिश्रण तयार करण्यासाठी. आता इथे जी पपई घेतलेली आहे ती जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम पपई होती. बघा, संपूर्ण पीठ मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. भज्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. याचे तुम्ही वडेसुद्धा बनवू शकता. आता हे थोडंसं साईडला ठेवून देऊया. लगेचच आपण केळाचं शिखरण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन केळी घेतलेली आहे. एक केळ असं दोन तुकड्यामध्ये कट केला आहे आणि एक छोटे छोटे याचे चाकूनी तुकडे करून घेतले. जे दोन तुकडे केळाचे केले होते त्याला थोडंसं मी काट्या चमच्याने मॅश करून घेते आहे आणि काही जे आपण चाकूनी कट करून घेतलेले आहे त्याचे मो मोठे तुकडेच यामध्ये ठेवायचे आहे. पाऊण कप यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. थोडंसं एक टेबलस्पून दुधामध्ये केशर भिजत टाकलं होतं ते यामध्ये टाकून घेतलं. चिमूटभर मीठ टाकायचं. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं की त्याला चव छान येते. दोन टेबलस्पून साखर टाकून घेतली, चिमूटभर वेलची पूड टाकली आहे. काही ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकून घेतले. तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट गोडाचा पदार्थ केळाचं शिखरण आपलं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण पुऱ्या बनवून घेऊया आणि भजी जी आहे ती आपली तळायची आहे, म्हणजे फक्त तळणीचे पदार्थ आपले बाकी आहे. पुऱ्यांच्या पिठाला थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून घेतलं. त्यातला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पुरी लाटून घ्यायची आहे. किती छोटी किंवा मोठी पुरी तुम्हाला बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे बनवू शकता. मी इथे मीडियम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि मीडियम जाडीची इथे पुरी मी लाटून घेते आहे. पुरी लाटताना तेलाचाच वापर करायचा. पिठाने जर पुरी लाटली तर तेल जे आहे ते तळताना खराब होऊ शकतं. आता लगेचच आपण पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अशा पद्धतीने पुरी टाकून घ्यायची आहे. झाराच्या साह्याने मध्ये दाब देऊन घ्यायचा. पुरी अशा पद्धतीने खालच्या साईडने थोडीशी लालसर रंगावरती तळून झाली की पलटवून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा लालसर रंगावरती पुरी तळून घ्यायची आहे. साखरेमुळे याचा रंग बघू शकता पुरीचा किती छान आलेला आहे. आता याच पद्धतीने चार पाच पुऱ्या मी इथे तळून घेते आहे. लालसर रंगावरती दोन्ही साईडनी पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहे. पुऱ्या तळून झालेल्या आहे. आता ताटामध्ये वाढण्यासाठी थोडेसे पापड मी इथे तळून घेते आहे. तांदळाचे पापड माझ्याकडे आहे तर ते इथे मी तळून घेते आहे. हे साधे पापड आहे आणि दुसरे जे आहे ते टोमॅटोचे आहे. पापड इथे तळून झालेले आहे. लगेचच भजी बनवून घेऊया. तर थोड्या छोट्या आकाराचीच भजी मी इथे करते आहे. भजी तळत असताना गॅस मिडियमच ठेवायचा, खूप जास्त मोठा नको किंवा खूप जास्त लहानसुद्धा ठेवायचा नाही. कढईमध्ये जेवढी मावतील तेवढी भजी टाकून घ्यायची. यावरचा फेस थोडासा कमी झाला की भजी पलटवून घ्यायची आहे आणि छान लालसर रंगावरती ही भजी तळून घ्यायची. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या मिश्रणाचे तुम्ही वडेसुद्धा बनवू शकता. याआधी जर तुम्ही पपईचे भजे किंवा वडे बनवले नसेल तर एकदा नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतात. बघा छान लालसर रंग झालेला आहे, क्रिस्पी भजे तयार झालेले आहे. आता याला काढून घेऊया. आता बाकीचे जे भजे आहे ते मी नंतर तळणार आहे, फक्त ताटापुरतेच तयार करून घेतले. संपूर्ण पदार्थ आपले तयार झालेले आहे. लगेचच ताट वाढून घेऊया. तर सुरुवातीला इथे मी भाजी ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर शिखरण, जी मोकळी भाजी आपण कोबीची बनवली होती ती इथे ठेवलेली आहे. सोबतच कढी, मसाले भात, त्यानंतर कोशिंबीर, जी भजी आपण बनवली होती ती यामध्ये वाढून घेतलेली आहे. त्यानंतर पापड, सगळ्या शेवटी ताटामध्ये पुऱ्या आणि मोदक वाढून घेतलेले आहे. संपूर्ण ताट इथे वाढून झालं आहे. आज आपण जेवढा स्वयंपाक बनवलेला आहे, जेवढं प्रमाण मी सांगितलेलं आहे, चार ते पाच लोकांना आरामात पुरेल एवढा स्वयंपाक तयार होतो. फक्त केळाचं जे शिखरण आहे ते चार ते पाच केळाचं करावं लागेल. मी इथे दोनच केळीचं बनवलं होतं. तर कशी वाटली तुम्हाला ही कांदा लसूण विरहित नैवेद्याच्या थाळीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या थाळीतील सगळे पदार्थ अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारे आहे. एकदा नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.